नमस्कार मंडळी, तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल आंब्याची पोळी करणार आहोत. तर आंब्याची पोळी करण्यासाठी लागणारं सारण ते कसं बनवायचं परफेक्ट असं आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर अशा टम्म फुगणाऱ्या पोळ्या कशा करायच्या ते सुद्धा पाहणार आहोत.
तुम्ही आंब्याची
पुरणपोळी म्हणू शकता किंवा आंब्याची पोळी म्हणू शकता, तुम्ही काय ह्याला म्हणता कमेंटमध्ये सांगा. तर आता आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, मार्केटमध्ये खूप छान छान असे आंबे यायला लागलेले आहेत. तर आंबे म्हणलं तर काहीतरी झालंच पाहिजे. तर छान असं आमरस आणि त्याचबरोबर आज आपण आंब्याची पोळी कशी करायची ते पाहणार आहोत. बघू शकता पोळी कसली भारी झालेली आहे. चला मग ही कशी बनवायची ते पाहूयात. आपल्याला आंब्याची पोळी करण्यासाठी हवे ते म्हणजे आंबा. तर इथं मी दोन आंबे घेतलेले आहेत आणि आंब्याच्या जे चिकाचा कडला भाग असतो तो वरचा काढून स्वच्छ असे आंबे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आंब्याचा जो गर असतो ना तो काढून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला साल जे आहे ते आता आपल्याला चाकूने काढायचं आहे ह्या पद्धतीने, आणि जो गर असतो त्याच्यावरचा तो मी चाकूने काढत आहे. आता तुम्हाला कुठल्या पद्धतीत कसा गर काढायला आवडतो त्या पद्धतीत काढू शकता. तर मी तर बघा वरचे साल काढल्यानंतर ह्या पद्धतीत गर काढून घेते आणि मग मी मिक्सरला लावून घेणार आहे. तुम्ही मिक्सरचा न वापर करता जरी गर केला गर काढलात तरीसुद्धा चालू शकेल. तर आंबा मिक्सरला न लावता कसं काढायचं, तर आंबा काय करायचं, जास्त पिकलेला घ्यायचा आणि खाली जरा चोळून चोळून घ्यायचा आणि मग त्याचा तुम्ही रस काढू शकता किंवा गर काढू शकता. तर इथं तर मी गाभा गाभा आंब्याचा ना ह्या पद्धतीने चाकूने काढून घेतलेला आहे. आता दोन्ही आंब्याचा अशा प्रकारेच काढत आहे. तर आंबे इथे छान पिकलेले आहेत, त्याच्यामुळे हे गोड आंबे आहेत. तर आपल्याला पोळीसाठी असाच आंबा हवा आहे. तर बघा छान असा यांचा गर काढून घेतलेला आहे दोन आंब्यांचा. तर आत्ता काय करायचं, आपल्याला हा गर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर स्मूथ असं मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर बघू शकता मिक्सरला छान असं वाटलं गेलेलं आहे. कुठेच आपल्याला असं आंब्याचे तुकडे राहता कामा नये, नाहीतर तुम्ही गाळणीने गाळून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण इथं माझं मस्त स्मूथ असं वाटलं गेलेलं आहे म्हणून मी गाळणीने वाटून घेत नाही. तर आत्ता आपल्याला पल जो आहे तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे जो आता आपण आंब्याचा गर काढला तो एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा स्मूथ छान असा आपला हा गर निघालेला आहे. तर आता बाजूला ठेवूयात आणि आता आपण पुरणपोळीसाठी लागणारं कणिक पहिल्यांदा मळून घेऊयात, म्हणजे छान अशी कणिक आपली भिजली जाईल. तर इथं काय केलं मी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये चोथा वगैरे निघतो ना, त्यामुळे चाळूनच घ्यायचं. तर आता इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी मैद्याचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घातला तरीसुद्धा चालू शकेल, हे तुमच्या आवडीनुसार आहे, पण आम्ही तर गव्हाचीच करतो.
नंतर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे कणिक छान असं मळून घ्यायचं आहे. तर पोळीसाठी पीठ लागणार आपल्याला जरा सैलसरच मळायचं आहे, म्हणजे थोडंसं लूज असं, जसं चपातीला मळतो तसं आपल्याला मळायचं नाही. पोळीसाठी जसं आपण पीठ मळतो पातळ तसं आपल्याला पीठ पातळ मळायचं आहे. पण पीठ हे मर्दून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पीठ चांगलं मळलं तर पोळी कुठेही फुलत नाही, छान वेलासारख्या अशा मस्त पोळ्या येतात. त्याच्यामुळे पीठ खूप छान असं मेहनतीने मस्त मऊ लु लुसलुशीत असं पीठच पहिल्यांदा मळून घ्यायचं. आता वरून थोडंसं इथं मी तेल घातलेलं आहे. हे गरम तेल नाही बरं का, साधंच तेल आहे. आणि आपल्याला तेल घातल्यानंतर पण छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं पीठ आपलं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे मर्दून मर्दून असं पीठ घ्यायचं आहे मळून. जर पीठ चांगलं मळलं तर पोळ्या कुठेच बिघडणार नाहीत, ह्याच्यात काही शंकाच नाही. बघा पीठ छान मऊसूत असं मळलं गेलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढूया आणि झाकण ठेवून बाजूला ठेवूया, म्हणजे बाकीची तयारी करूसपर्यंत ना हे पीठ आपलं छान भिजलं जाईल. तर आता आपण आंबा पोळीसाठी लागणारं पुरण पाहूयात. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवून गॅस चालू केलेला आहे. तर बघा एक वाटीभर आपल्याला खोवलेलं खोबरं घालायचं आहे. तर इथं मी मोरलीवरती खवून खोबरं घेतलेलं आहे, ओला नारळ. तुम्ही ह्याच्याऐवजी जर खोवत नसाल तर पाठीमागचा भाग काढून मिक्सरला छोटे छोटे तुकडे करून छान असं वाटून घेतलात पाणी न घालता तरीसुद्धा चालू शकेल. तर मी तरी इथे नारळ हा खवूनच घेतलेला आहे. एक वाटीभर इतकं खोवलेलं खोबरं घातलेलं आहे. हे मोजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे
तसा आपल्याला आंब्याचा गर ह्याच्यामध्ये घालायला बरा पडतो. तर एक वाटीभर इतकं खोवलेलं खोबरं होतं तर त्याच्यासाठी अर्धी वाटी इतकं आंब्याचा गर घालत आहे. हे प्रमाण बरोबर आहे. त्याच्यासाठी हे खोवलेलं खोबरं आहे ना ते मोजूनच घ्यायचं, म्हणजे आपल्याला आंब्याचा गर तसा ह्याच्यामध्ये घालायला बरा पडतो. तर गर घातल्यानंतर ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम टू लोच ठेवायचा आहे. गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही, नाहीतर हे पुरण जे आपण करणार आहोत ते कडक होतं आणि पोळीसुद्धा आपली कडक होते, पाहिजे तशी जमत नाही. त्याच्यामुळे गॅस हा बारीकच ठेवायचा. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे साखर. तर माझा आंबा गोड असल्यामुळे इथे मी साखर एक छोटी वाटी इतकीच घातलेली आहे. तुमचा जर आंबा आंबट असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, किंवा तुम्हाला पोळी जर गोड आवडत नसेल तर साखरेचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. तर साखर घातल्यानंतर छान असं आता आपल्याला मिक्स करायचं आहे. जस जशी साखर वितळत जाईल तस तसं हे आता तुम्हाला थोडंसं पातळ दिसेल. बघू शकता हे छान असं थोडंसं पातळ झालेलं आहे. गॅस हा आपला बारीकच ठेवायचा, नाही तर हे कडक होऊन बसतं आणि आपली पोळीसुद्धा कडक होते. पुरण पाहिजे तसं नरम होत नाही, त्याच्यामुळे आपली पोळीसुद्धा व्यवस्थित होत नाही.
त्यामुळे
आपल्याला हे पुरण छान करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, तरच आपली पोळीही छान बनेल. तर बघा अगोदर तुम्हाला पातळ दिसत होतं, पण जस जसं आपण आता हलवत जाऊ तस तसं ह्याला घट्टपणा यायला लागलेला आहे. आता ह्यांचा एक जीव एक गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला हलवतच राहायचं आहे. तर बघा आता एक गोळा व्हायला लागला आहे, ह्यांचा एक जीव व्हायला लागला आहे. अगोदर किती पातळ झालेलं होतं, आता घट्टपणा आलेला आहे. तर असा घट्टपणा येऊसपर्यंतच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आता शेवटी आपल्याला घालायची याच्यामध्ये विलायची पूड. तुम्हाला आवडत नसेल ह्या आंब्याच्या पोळीमध्ये तर नाही घातलात तरीसुद्धा चालेल, पण छान चव सुगंध खूप मस्त येतो, त्याच्यामुळे थोडीशी अशी घालायची.
तर विलायची पूड घातल्यानंतर छान असं मिक्स केलं, गॅस बंद केला आहे आणि बघा इथं आपलं हे आंब्याच्या पोळीसाठी लागणारं पुरण आपलं तयार झालेलं आहे. एकदम मऊसूत असं झालेलं आहे, छान असं जसं आपल्याला पुरण हवं तसंच अगदी झालेलं आहे. तर आता हे खूप गरम आहे, त्याच्यासाठी इथं मी डिशमध्ये काढलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. जास्त थंडसुद्धा करायचं नाही, नाही तर हे कडक होतं. तर आता मी थोडं थंड करून घेतलं. थोडंसं हे थंड झाल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा इथे स्किप झालेला आहे, पण मी सांगते तुम्हाला तसं करा. तर इथं काय मी केलेलं आहे, जे पुरण आपण केलं ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं बारीक असं केलेलं आहे. ह्याचं कारण सांगते. तर हे खवलेलं खोबरं होतं, थोडंसं मोठं मोठं होतं, मग काय झालं असतं, पोळीमध्ये भरल्यानंतर ना पोळी फाटली जाते आणि पोळी फुलत जात नाही. त्याच्यामुळे मी मिक्सरला छान असं थोडंसं वाटून घेतलेलं आहे. म्हणजे हे बारीक झालेलं आहे, पोळीमध्ये हे पुरण सगळीकडे पसरेल आणि पोळी अजिबात फुटणार नाही इथे, म्हणून मी मिक्सरला लावलेलं आहे. नंतर ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले. तर इथे मी सात गोळे झालेले आहेत. तर आता आपली कणिकसुद्धा छान भिजलेली आहे. तर सात आपले जर पुरणाचे गोळे झाले तर सात आपल्याला कणकेचे सुद्धा गोळे करून घ्यायचे आहेत. तर आपण हे पुरण पोळीसाठी लागणारा हुंडा करत आहोत, त्याच्यासाठी इथं मी गोळेसुद्धा करून घेतलेले आहेत, म्हणजे आपलं काम सोपं होतं. तर आता आपण पोळी करायला घेऊयात. त्यासाठी एक हुंडा घेतलेला आहे, म्हणजेच कणकेचा, आणि पिठामध्ये घोळून घेतला. आणि बघा इथे जशी वाटी करतो तशी केली. ह्याच्यामध्ये आपण केलेलं पुरण भरायचं आणि छान असा हुंडा करून घ्यायचा. आणि हुंडा केल्यानंतर छान असं थापून घ्यायचं, म्हणजे हे पुरण सगळीकडे आपलं पसरलं पाहिजे. तर आता हाच हुंडा आपण पिठामध्ये घोळून छान अशी पोळी लाटून घेणार आहोत. आता पोळी तुम्हाला किती मोठी छोटी हवी त्या आकारामध्ये करू शकता. तर आपण जेव्हा पीठ मळत असतो त्याच्यामध्ये पिठामध्ये तुम्ही थोडीशी हळद घातलात तरीसुद्धा चालेल, पण त्यांनी ना चव वेगळी लागते, कडवट अशी पोळी लागते. त्याच्यामुळे इथे मी हळद वापरलेली नाही. प्युअर आंब्याची आणि गव्हाच्या पिठाची पोळी केलेली आहे, खूप चवीला भारी लागते, जरी इथे दिसायला कलर तुम्हाला वेगळा दिसत असला तरी. बघा अलगद हाताने छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर पोळी फाटली जाते. आता पोळी आपण भाजून घेऊयात. त्याच्यासाठी गॅसवरती तवा छान असा तापलेला आहे आणि तूप घातलेलं आहे. तूप लावायचं पोळीला म्हणजे छान अशी चवदार अशी आपली पोळी लागते. नंतर आता आपण एक साईड भाजल्यानंतर चेंज केली आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा छान असं तूप लावून घेणार आहोत. आता दोन्ही बाजू भाजून घेऊयात. बघा छान खरपूस अशी आपल्याला पोळी भाजायची आहे, कुठेही कच्ची ठेवायची नाही आणि कुठेही जास्त करपवायची नाही. तर ह्या टाईपची आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. बघा तुम्ही कणकेमध्ये जर हळद थोडीशी मिक्स केली तर दिसायला कलर छान येईल, पण चव पाहिजे तशी प्युअर येत नाही, त्याच्यामुळे हळद घालायचीच नाही. तर अशाच पोळ्या करायच्या हळद न घालता, तो ओरिजिनल खूप छान येते, त्याच्यामुळे हळद वगैरे घालायची नाही. अशाच पोळ्या करून घ्यायच्या. बघा छान अशा खरपूस पोळ्या भाजत आहे, पोळ्या सगळ्या टम्म फुलत आहेत. बघा फक्त अलगद हाताने लाटून घ्यायच्या, म्हणजे कुठेही पोळ्या ह्या फुटल्या जात नाही. बघा तुम्हाला बऱ्याच अशा पोळ्या दाखवल्या, टम्म छान अशा फुललेल्या आहेत. आता आंब्याचा सीझन सुरू आहे, नक्की तुम्ही एकदा ह्या पद्धतीत आंब्याच्या पोळ्या आणि आमरस करूनच बघा. तर पोळ्या बघा किती छान फुलल्या जातात, मस्तपैकी मध्यम गॅसवरती छान अशा खरपूस भाजून घेतलेल्या आहेत.
तर आता इथं सगळ्या पोळ्या करून झालेल्या आहेत आणि बघू शकता वाव काय भारी दिसत आहेत. तुम्ही नुसत्या सुक्या जरी अशा खाल्लात ना तरीसुद्धा एकदम मस्त अशा चवीला लागतात. तर इथं तर मी घेतलेला आहे आमरस. आमरस आणि आंब्याची पोळी एक नंबर असं कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागते. आणि बघू शकता पुरण आपलं जे आहे कडेपर्यंत गेलेलं आहे. वाव, बघू शकता आतमधून कलर किती छान आलेला आहे बघा मस्त असे. आणि जरी तुम्ही गुंडाळी करून मुलांना वगैरे दिलात ना तर त्यांनासुद्धा खूप आवडते, आवडीने खातात. तर माझ्या तरी घरामध्ये दोन मुलं आहेत, त्यांना अशी गुंडाळी करून दिल्यानंतर त्यांनी अशी सुक्कीच खाल्ली, इतकी त्यांना आवडली.
तुम्हाला असेच माझे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी काय करायला लागेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.